नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर मुन्नू बघा पेढे वाटते. का वाटते पेढे ग मुन्नू?
कारण की मी एक्झाम मध्ये पास झाले.
हो का? आणि मग त्या दिवशी काय म्हटली, अंडा भेटणार आहे. मग आता पप्पांनी तिच्यासाठी पेढे आणलेत ना, तर तिच्या फ्रेंडला देते हा ना, एक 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 एक.
हा ना.
बरं ठीक आहे, चला.
म्हणून तू म्हणते नाही मला पण पडलेच.
तर बघा आता संध्याकाळचे सात वाजलेत आणि स्वयंपाकाची तयारी करायची आहे. दिवाबत्ती करून घेतली, थोडासा उजेड आहे तरी पण. आणि भाजीसाठी काय करायचं नवीन एक प्रश्न असतो नाही का. तर इथे मी घेवड्याच्या शेंगा निसून घेतल्या होत्या भाजी करायला, पण आमच्या ह्यांना ती भाजी आवडत नाही. सुकी भाजी खातात पण पातळ अशी आवडत नाही नाही का, जराशी लपथपीत वगैरे. तर मग बघूया आता माझ्याकडे आळूची पानं आहेत, तर आळूवडी आधी करेल. तर बघूया काहीतरी सुचलं की मग भाजीचं वगैरे बघेल, फ्रीजमध्ये बघूया असेल काहीतरी, नाहीतर मग काहीतरी शॉर्टकट वगैरे करून टाकेल. आता आळूवडी करते आधी. तर इथे बघा मी घेतल्यात हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ वाटण करून घेणार आहे. तर आपण लाल मसाला पण वापरू शकतो, पण हिरवी मिरची लसूण वाटून टाकलं की मग छान टेस्ट येते. तर त्याच्यासाठी मग मी आधी हिरव्या मिरच्या घेतल्या तिखट चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मग मीठ टाकून पातळ पेस्ट करून घेतली. त्याच्यानंतर मग अळूची पानं मी स्वच्छ धुवून घेतली आधी. आणि पिठासाठी बघा जे पीठ लावायचं आपल्याला, बेसन पीठ, आणि त्याच्यात मी थोडंसं आपलं बाजरीचं पीठ टाकलं आहे, जेणेकरून आळूच्या वड्या कुरकुरीत होतात. मीठ आणि हळद आणि वाटलेला मसाला आणि त्याच्यामध्ये टाकले सफेद तीळ आणि घट्ट असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, पातळ नाही करायचं. मग पातळ केलं की वड्या पण अशा पातळ होतात, मग घट्ट केले की छान घट्टच होतात आणि कापता पण व्यवस्थित येतात. तर आळूची पानं मी धुवून घेतल्यानंतर ज्या जाड जाड शिरा होत्या त्या कट करून घेतल्या, म्हणजे मग त्या रोल करताना मध्ये मध्ये येत नाही आणि मग व्यवस्थित रोल होतो. तर मग मोठी पानं असतील तर मग दुमडून घ्यायची अशा प्रकारे, आणि जर छोटी असतील तर नाही दुमडली तरी चालतं. तर काही जण काय करतात की आळूच्या मागच्या पानांना, आम्ही तर मागच्या पानांनाच पीठ लावतो, पण काही जण पुढच्या बाजूने पीठ लावतात. आता ज्याची ज्याची पद्धत वेगळी असते. तर मग मी अशा प्रकारे रोल करून घेतला आणि व्यवस्थित रोल करून घ्यायचा दाबून, असं घट्ट दाबून रोल करायचा, म्हणजे मग तो नंतर सुटत नाही. आणि मग जसं लागेल तसं मग पीठ लावून रोल करून घ्यायचा. आता मग हा एक रोल करून घेतला आहे मी आणि मग दुसरा पण एक रोल करून घेते. तर तुम्ही बघू शकता आता रोल झाला आहे आणि दुसरा पण रोल झाला. आता ते वाफवून घ्यायचं छान. तर इथे बघा वाफवून पण घेतलं आणि कटिंग करून मस्त कुरकुरीत तेलामध्ये तळून घेतल्या. तुम्ही शालो फ्राय पण करू शकता, पण कुरकुरीत छान होतात. तर बघा आता इथे माझ्या आळूच्या वड्या तळून झालेल्या आहे आणि इकडे भाकरी आणि इकडे आहे भाजी. आता जेवण करायचं आहे. मुन्नू इकडे ये.
आले.
टेस्ट करून सांग मला कसं झाली आहे. कुरकुरीत झाली आहे,
मम्मा.
छान आहे का?
हा.
चला घ्यायचं का जेवायला?
हम्म.
चला आता आम्ही जेवायला घेतो आणि तुम्ही पण जेवण करून घ्या.